नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत Ashadhi Ekadashi निमित्त सुंदरशी एक माहिती. चला तर मग सुरुवात करूया. नामस्मरण करून देवाचे, भेटी त्यास मनोभावे, चरणी ठेवणी माथा, देहा शुद्धीस पावे. Ashadhi Ekadashi हा हिंदू धर्मातील आणि वारकरी संप्रदायातील एक पवित्र असा सण आहे. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात असे म्हटले जाते. पंढरपुरात या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावर वारकऱ्यांचा मेळा भरला जातो. विविध राज्यातून लोक विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. दिंडी, पालखी, पदयात्रेच्या स्वरूपात विठ्ठलाचे स्मरण करत सर्व भक्त पंढरपूरच्या दिशेने निघतात. चंद्रभागे स्नान करून दर्शन घेऊन जमेल त्या स्वरूपात देवाची सेवा करतात. आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूतून तुकारामांची आणि पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी निघते. पावसापाण्याची पर्वा न करता, कोणत्याही संकटाला न जुमानता वारकरी संप्रदाय अनवाणी पायांनी अभंग, भजन, कीर्तन करत पंढरीकडे मार्गस्थ करत असतो. या दिवशी सर्व मराठी शाळांमध्ये दिंडी, अभंग, भजन, फुगड्या, कीर्तने अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. वर्षानुवर्ष चालत आलेल्या ह्या परंपरेत भक्ती आणि श्रद्धेचा वास आहे. ह्या वारीतून लोकांचे एकमेकांबद्दलचे प्रेम, मनोभावी सेवा, आस्था, देवासाठी असलेली ओढ, समर्पण आणि एकात्मता दिसून येते. अशा या शुभदिनाच्या माझ्याकडून सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.